हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? तर आज बनवूया आपण मस्तपैकी अशी इन्स्टंटवाली चकली, अगदी झटपट होणारी आणि खूप टेस्टी अशी. तर त्यासाठी इथे मी घेतलेली आहे अर्धी वाटी डाळ्या. त्यानंतर आपल्याला घ्यायचे आहे इथे एक वाटी भरून पोहे. हे बघा, इथे एक वाटी गच्च भरून असे पोहे घ्यायचेत आपल्याला. तर ते भाजून घ्यायचेत दोन्ही सुद्धा आपल्याला व्यवस्थित असे. तर दोन्ही एकत्रच भाजूया आपण इथे. तर इथे ठेवून घेऊया आता हा पॅन आणि मस्तपैकी आपल्याला हे पोहे आणि डाळ्या ज्या घेतल्यात आपण त्या छान अशा भाजून घ्यायच्यात कुरकुरी कुरकुरीत मस्त अशा होईपर्यंत. तर हे बघा, अशा पद्धतीने पोहे आणि डाळ्या ज्या आहेत त्या छान अशा भाजल्या पाहिजे. त्याचा रंग अजिबात बदलायला नको, मस्त असे भाजले गेले पाहिजे फक्त ते छान कुरकुरीत. तर चला आता हे भाजून झालेले आहे. याला गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यातून याचं छान असं आपल्याला पावडर तयार, पीठ तयार करून घ्यायचंय. तर त्याच पॅनमध्ये इथे मी घेतलेले आहे दोन चमचे धने आणि एक चमचा जिरे आणि एक चमचा बडीसोप. त्याने छान टेस्ट येते त्यामध्ये. आता हे हलकंसं भाजून घ्यायचं आणि याचं सुद्धा आपल्याला मस्त असं पावडर तयार करून घ्यायचंय. तर ह्याच मिश्रणामध्ये आपल्याला हे जे धने आणि जिरे थोडेसे भाजून घेतलेत ते एकत्र करायचं आणि एकत्र हे सगळं आपल्याला याचं दळून घ्यायचंय. तर हे मिश्रण आपलं गार झालेलं आहे, हे काढून घ्यायचं आपल्याला आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याचं छान असं पीठ तयार करून घ्यायचं आपल्याला आता मस्त. आता हे बघा, इथं छान असं आपलं पीठ दळून झालेलं आहे. आता एक चाळणी घ्यायची, चाळण, आणि त्यामध्ये हे पूर्ण मिश्रण टाकून घ्यायचंय आणि छान असं याला चाळून घ्यायचंय. हे जे उरलेले आहे ते आपल्याला टाकून द्यायचंय चाळणीतलं. आता ज्या वाटीने आपण पोहे आणि डाळ्या घेतल्या त्याच वाटीने इथे घ्यायचं आहे आपल्याला तांदळाचं पीठ. तर आपण यामध्ये दोन ता वाट्या तांदळाचं पीठ टाकायचंय. हे बघा, इथे दोन वाट्या तांदळाचं पीठ टाकले. आता हे पण आपल्याला चाळून घ्यायचंय. आता इथे घ्यायचं आहे आपल्याला कुठल्याही कंपनीचा तुम्ही चकलीचा मसाला घेऊ शकता. तर इथे मी अर्धी वाटी चकलीचा मसाला घेतलेला आहे. अर्धी वाटी म्हणजे चार चमचे, पोहे खाण्याचे जे चमचे असतात ना ते चार चमचे आपण चकलीचा मसाला घेतला. आता त्या मसाल्यामध्ये ना सगळं काही असतं, पण मी थोडंसं अजून टाकून घेतलं. यामध्ये टाकायचं आपल्याला इथे दोन चमचे तीळ हे हा मसाला ना नक्की टाकायचा, याने पण छान असं टेस्ट येईल. आणि हलकंसं मी मीठ टाकून घेते. मीठ सुद्धा त्यामध्ये असतं, पण मी हे बघा इतकंच टाकतेय, फार जास्त नाही. अजून कमी करूया त्यापेक्षा, है ना. इतकंच टाकून घ्यायचंय. आणि त्यानंतर इथे टाकायचं आपल्याला थोडंसं लाल तिखट. तिखट सुद्धा त्यामध्ये आहे, पण अगदी थोडं थोडं टाकायचंय, म्हणजे अजून फार जास्त मस्त अशी टेस्ट येते त्याला. इथे टाकायची आहे आपल्याला हळद. आता आपल्याला काय करायचंय, हे जे सगळं मिश्रण आपण इथे घेतलेलं आहे ते एकत्र करायचंय. मसाले पीठ वगैरे जे आहे ना पूर्ण छान असं एकत्र करून घ्यायचंय पूर्ण. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आणि इथे आपल्याला घ्यायचं आहे मस्त असं कडकडीत तेलाचं मोहन तयार करायचं आहे आपल्याला. तर इथे मी टाकून घेते तेल. तर तेल आपल्याला एका वाटीला दोन चमचे टाकायचे आहे. तर आपल्या टोटल वाट्या साडेतीन झालेल्या आहेत, है ना. तर इथे आपल्याला तेल टाकून घ्यायचे दोन, तीन, चार आणि पाच आणि हे सहा आणि हे वरतून थोडंसं अगदी, है ना, असं इतकं तेल आपल्याला हे छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. आता हे बघा, तेल पण आपलं छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. हे बघा, धुवा तर दिसतच असेल तुम्हाला. मस्त असं कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये आपल्याला हे घालून घ्यायचंय आणि छान असं त्याला आता मिक्स करायचंय. तेलाचं प्रमाण खूप जास्त झालेलं नाही पाहिजे, बरोबर पाहिजे, नाहीतर मग काय होईल, चकली ज्यावेळेस आपण फ्राय करायला घेतो त्यावेळेस ती तेलामध्ये ना विरघळायला लागते, अशी वेगवेगळी होते बघा त्यामध्ये. त्यामुळे तेलाचं जे प्रमाण आहे ते थोडंसं जपूनच टाकायचं असतं. याला ना आपण हातानेच व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सगळं मिश्रण एकत्र करायचं आहे. हे बघा, मिश्रण जे आहे ते छान आपलं एकत्रित करून झालंय आता. आता हे आपण ठेवूया साईडला. आता ज्या वाटीने आपण पीठ घेतलंय मोजून त्याच वाटीने आपल्याला घ्यायचं आहे इथे पाणी. पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त होऊ शकतं. आता इथे दोन, हे तीन आणि हे चार वाट्या इथे मी पाणी घेतलंय, ते पण आपल्याला गरम करून घ्यायचंय, थोडंसं फार कडक नाही करायचंय. आता हे बघा, इथे हे पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे, ते आपल्याला असं थोडं थोडं टाकायचंय. पाणी तेवढं लागणार नाहीये आपल्याला, थोडं थोडं टाकायचंय. आपण ते एक्स्ट्राचं थोडं गरम करून ठेवलंय.
हे बघा, अशा पद्धतीने थोडं थोडं आपल्याला टाकून, पाणी गरम आहे त्यामुळे आपल्याला अगोदर चमच्याने असं व्यवस्थित त्याला मिक्स करायचंय. अजून थोडं थोडं टाकून मिक्स करून छान आता आपल्याला याला मळून घ्यायचंय. जितकं लागतंय तितकंच पाणी टाकायचंय आणि याचा घट्ट असा गोळा तयार करायचा आहे. जसं पोळ्या करतो त्या पद्धतीने आपल्याला अजिबात मळायचं नाहीये हे पीठ. हे बघा, छान मस्तपैकी असं हे पीठ मळून आपलं तयार झाले है ना. आणि त्यातलं इतकं पाणी आपलं तसंच राहिलेलं आहे. तर इथे ठेवलेलं आहे आपण हे तेल गरम होण्यासाठी. आता चकल्या बनवून घेऊया आपण. आता इथे घेतलेलं आहे मी हे चकलीचा साचा आणि इथे घ्यायचं आहे आपल्याला हे पीठ. तर हे पीठ ना असं हाताने व्यवस्थित परत एकदा छान मळून घ्यायचंय असं हातामध्ये आणि मग या साच्यामध्ये आपल्याला ते भरून ह्याच्यात आता हे पीठ आपण टाकून घेतलंय. जर पीठ थोडंसं घट्ट झालं असेल तर काय करायचंय, थोडंसं कोमट पाण्याचा हात घ्यायचा परत आणि परत थोडंसं मळून घ्यायचंय. पीठ आपल्याला सॉरी पाणी आपल्याला थंड घ्यायचं नाहीये, पाणी आपल्याला इथे गरमच घ्यायचंय. तर बघूया आता आपण ही चकली बनवून कशी बनते ती, है की नाही. आणि हे बघा, मस्तपैकी आपली जी चकली आहे ती छान अशी तयार झाली. बघू शकता इथे मस्त अशी आपली चकली तयार झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या चकल्या बनवून घ्यायच्या. तर हे बघा, सगळ्या ज्या चकल्या आहेत आपल्या मस्त अशा बनवून झाल्यात. आता आपल्याला या तेलामध्ये या एक एक सोडून घ्यायच्यात. अशा पद्धतीने एक एक आपण तेलात टाकून घेऊ. हे बघा, चकली मस्तपैकी आपली इथे फ्राय झाली. हिला पलटवून घेऊया आणि गॅस आता थोडासा मोठा ठेवायचा आपल्याला. आपण मीडियम गॅसवरती अगोदर फ्राय करून घेतली आहे आणि पलटवली त्यावेळेस थोडासा मोठा ठेवायचा गॅस. छान क्रिस्पी अशी आपली चकली तयार होते. हे बघा, मस्तपैकी आपली चकली छान अशी फ्राय झालेली बघू शकता तुम्ही. रंग पण किती छान आलाय त्याला, है ना.
बघा है ना, मस्त अशी फ्राय झाली. अशाच पद्धतीने सगळ्या चकल्या मी इथे आता तळून घेते. तर हे बघा, मस्तपैकी आपल्या इथे इन्स्टंट चकल्या ज्या आहेत छान तयार झाल्या आहेत. तेलकट अजिबात नाही आहे आणि मस्त छान खुसखुशीत आहेत. हे तुम्ही इथे बघू शकताय. आता बघा किती छान मस्त आपली चकली तयार झाली आहे ना. एवढ्या पूर्ण तयार झालेल्या आहेत आणि इथे थोड्याशा अजून राहिल्यात फ्राय व्हायच्या, पाच सहा राहिलेल्या आहेत. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा इथे चकली बनवा, मस्तपैकी झटपट होते, सोपी आहे आणि टेस्टी आहे खाण्याला सुद्धा. तर तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा या दिवाळीला. चला तर मग भेटूया आपण नवीन रेसिपी रेसिपीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय सर्वांना.